चोपडा तालुक्यात गेल्या आठवड्यात झालेल्या पावसामुळे लाल कांद्याचं नुकसान. चोपडा तालुक्यात कांदा लागवड मोठ्या प्रमाणावर होत असते. लाल कांद्यासोबत उन्हाळी रांगडा कांद्याची देखील मोठ्या प्रमाणावर लागवड सुरू केली जाते. सध्या लाल कांदा काढणी सुरू आहे, परंतु गेल्या आठवड्यात काही भागात पाऊस पडला आणि ढगाळ वातावरणामुळे कांद्याच्या गुणवत्तेवर त्याचा परिणाम झाल्याने व्यापारी कांद्याला जो पाहिजे तो भाव देत नाही. त्यामुळे शेतकऱ्याला लागलेला खर्च देखील निघेल की नाही असा प्रश्न पडला आहे. शेतीला लागणाऱ्या सर्व बी बियाण्यांपासून खत फवारणी यांचे भाव दुपटीने तिपटीने वाढल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक बजेट कोलमडले आहे. तरी देखील शेतकरी शेतात लागवड करत आहे, चांगला भाव मिळेल अशी अपेक्षा करत असतो, परंतु शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळत नाही अशी खंत शेतकरी व्यक्त करत आहे. कांद्याला हमी भाव 2500 रुपये दिला गेला पाहिजे तर शेतकऱ्याला परवडेल, नाहीतर लागलेला खर्च तो देखील निघणार नाही असं कांदा उत्पादक शेतकरी यांनी म्हटलेलं आहे.